शेतकरी संघटनेचा, संघर्ष समितीचा, आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या, आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. शेतकरी संघटनेचा, लेंडी संघर्ष समितीचा. अरे कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
आमचं लेंडी धरण 1986ला उद्घाटन झालं आणि ते लेंडी धरण 12 गाव त्याच्यामध्ये बुडीत क्षेत्रामध्ये जातात. अंशतः बाधित सतगाव 7 गाव आहेत, असे 19 गाव आहेत आणि 19 गावाची जमीन गेल्या 86 म्हणजे 20 ते 35-40 वर्षापासून हे धरण प्रलंबित आहे. कारण की शेतकऱ्याची मागणी आहे, नगण्य मुआवजाने आमची जमीन शेतकऱ्यांनी प्रशासनाने संपादित केल्या. त्यामुळे आमचं म्हणणं असं की 1894चा कायदा आम्हाला न लावता आमच्या जमिनीला वाढीव आपलं 2013चा कायदा द्यावा किंवा भक्कम असं पॅकेज द्यावा. या मागणीसाठी गेल्या 92 दिवसापासून पाळूच्या शेजारी लेंडी धरण गोणेगाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे 92 दिवसापासून साखळी उपोषण चालू आहे, आजही चालू आहे. पण प्रशासन कुठलीच दखल न घेता आम्ही त्या 7 मागण्या घेऊन आज आमचेच लेंडी संघर्ष समिती म्हणून आहे आमचा आणि त्या लेंडी संघर्ष समितीचे पदाधिकारी आज इथं आम्ही आमरण उपोषण, त्याचा निषेध म्हणून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि त्याकरिता आमची मागणी प्रमुख आहे, शेतकऱ्याला वाढीव मुआवजा म्हणजे शेतीला आमच्या वाढीव पॅकेज द्यावं आणि त्याच्यामध्ये वाढीव कुटुंबांना गेल्या 2012ला शासनाने वाढीव कुटुंबाला 3,70,000 रुपये लागू केले होते, पण 4च गावाला ते वाटप झाले, बाकीचे गावं पत्र देऊन त्यांनी शांतच ठेवले आणि त्या सुद्धा कुटुंबाला त्वरित मुआवजा द्यावा आणि 18-21 वर्षाच्या वरील अविवाहितांना वाढीव कुटुंबात समावेश करून घ्यावं आणि पुनर्वसन जे उर्वरित गाव राहिले त्यांचं पुनर्वसन त्वरित करावं. कारण की लेंडी धरण गेल्या भरपूर वर्ष म्हणजे 36-38 वर्षापासून प्रलंबित आहे, पण आजही आमच्याकडे नागरी सुविधा वगैरे कुठलीच नाही, कुठला वित्ताग नाही, गाव अतिशय ओसाड पडलेले आहेत आणि त्याचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. प्रत्येक घराघरात पाऊस आला की पाणी शिरतंय. ही शासनाने दखल घ्यावी. पण गेल्या बऱ्याच म्हणजे 38-40 वर्षापासून आमचं कोणीच विचारात करत नाही. नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड तालुक्यामध्ये एवढा मोठा प्रकल्प असून सुद्धा सर्वपक्षीय पुढाऱ्याचं याच्याकडे अक्षम्य दुर्लक्ष आहे. म्हणून हा निषेध म्हणून आम्ही इथं आमरण उपोषण करतो.